गुंडांना पक्षात प्रवेश देण्यावरून आता शिवसेनेने भाजपवर आपल्या सामनाच्या अग्रलेखातून जोरदार टीका चढवली आहे. गुंडांच्या साहाय्याने निवडणूक जिंकणं आणि पक्षाची व्याप्ती वाढवणे हे म्हणजे काळा धन जमा करण्याहूनही अधिक वाईट असल्याची टीका सामनाच्या अग्रलेखामधून करण्यात आली आहे. सध्या भाजप हा सत्तेत आहे आणि त्यामुळे सत्तेचा तिळगुळ चाखण्यासाठी अनेक जण भाजपच्या दारी रांग लावत आहे. त्यामुळे दिल्लीपासून ते महाराष्ट्रापर्यंतच सगळीकडे तिळगुळ वाटण्याचे गोड कार्यक्रम सुरू आहेत. आतापर्यंत भाजपने काँग्रेस, राष्ट्रवादी, समाजवादी पक्षांवर टीका केल्या आहेत. या पक्षामध्ये गुंड असल्याच्या टीका भाजपाकडून होत होत्या, परंतु आता एन डी तिवारी सारख्यांना भाजपमध्ये प्रवेश देऊन या तिळगुळामध्ये भाजपने मिठाचा खडा टाकल्याची टीका सामनाच्या अग्रलेखामधून करण्यात आली आहे. नेमकं सामनाच्या अग्रलेखामध्ये काय म्हटलं आहे याबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडी एका क्लिकवर जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.